डॉक्टर साहेबांनी सांगितलं तसं अंकोलीला मार्गदर्शन करायचं म्हणजे जिल्ह्याचं नेतृत्व करणाऱ्या गावाला आणि गावातल्या माणसाला मराठा आरक्षण म्हणजे काय हे सांगितल्यासारखं आहे. करायचं म्हणून कौतुक करत नाही, परंतु तुमच्या गावातल्या वैयक्तिक कुणाचं कौतुक करायचं खरं तर कारण नाही, पण गावातल्या माणसांना तो माणूस बाहेर काय आहे ते सांगितलं पाहिजे. माऊलीदादांबरोबर सगळ्यात जास्त मी असतो. आंतरवाली सराटीला निघालो मी असतो, प्रेस कॉन्फरन्सला बसलो मी असतो, कोणत्या टी व्हीला मुलाखत असली तर शक्यतो मी असतो. त्याच्यामुळं जी जिल्ह्याचं नेतृत्व करतंय गाव, त्या गावामध्ये जास्त बोलायची काही गरज नाही, कारण तुम्ही ऑलरेडी संघर्षात आहे लोक. त्याच्यामुळं वेगळं काही तुम्हाला सांगायचं, फक्त येऊन बोलायचं म्हणजे कौतुकच करायचं असाच विषय आहे. डॉक्टर साहेबांनी आता पुन्हा एकदा सांगितलं की नुसतं आंदोलनाचं नाही तर दाखले काढण्यात दाखले काढण्यामध्ये सुद्धा अंकोली अग्रेसर आहे. आपल्या अंकोलीच्या दाखल्यांची संख्या किती आहे? आठशे झाली आहे का? आठशे. अजित दादा, अंकोलीच्या दाखल्यांची संख्या कुणबी दाखल्यांची आठशे ते साडेआठशे दाखले या गावात निघाले.
अजून चालूच आहेत, अजून चालूच आहेत.
हा, आणि अजून चालूच आहे. म्हणजे गावातल्या मला नाही वाटत ह्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा कुणबी होणार कोणतं गाव असेल तर शंभर टक्के अंकोली असेल.
जरांगे पाटलांचं स्वप्न साकार झालं चांगलं.
हा, आणि ही बाग आहे सगळी. आता वडदेगाववाल्यांना मोहोळ किती लांब आहे? वडदेगावमध्ये जवळपास साठ सत्तर टक्के लोकांचे दाखले झाले. त्या वडदेगाववाल्यांचं तर अजून विशेष कौतुक केलं पाहिजे की त्यांना काय पुराव्यांच्या अडचणी यायला लागली. सूर्यवंशी आणि सुरवशे या अनुषंगाने अडचणी यायला लागल्या. तुम्हाला खोटं नाही सांगत, त्यांनी घरातल्या उतरंडीचं हंडा आणलं त्यांच्या आज्याला पंजाला सासरवाडीने दिलेलं आयाला. ही बघा म्हणली आमचं ही सर्वशे ही सूर्यवंशी म्हणली. आता काय आम्ही बापन आजा बदलला फिदला काय म्हणली आमचा. म्हणजे एवढी त्यांनी, आणि हे आंदोलन आहे आमचं मोहोळमध्ये आम्ही आंदोलन केले हांडे घेऊन आणि त्याच्यानंतर सगळं दाखलं निघाले. त्याच्यामुळं आपल्या आंदोलनाचा खरा उद्देश दाखला हाच आहे. आणि अंकोली नेमकं दाखल्यावरच काम करतंय आणि काम करून बऱ्यापैकी यशस्वी झालंय. फक्त आता व्हॅलिडिटीवर काम होणं गरजेचं आहे.
तुमच्या गावातला एक माणूस समन्वय साधतोय, नेतृत्व करतोय जिल्ह्याचा, आणि एक माणूस असली नसलेली सगळी सोयरीक जोडून जोडतोय. म्हणजे कुणाला अडचण असली तर ती बरोबर कुठून कागदपत्र काढून रितसर सगळं कायदेशीर, बेकायदेशीर काही सुद्धा नाही. पण जी जुळत नाही किंवा जुळवायला अडचणी येते त्या सर्वसामान्यांना, त्याला कागद काढून कसं जुळवायचं आहे. म्हणजे जुनी माणसं, एखादी वयस्कर माणसं गावात असायची बघा, की त्यानं बैठकीला बसल्याशिवाय लगीनच जमत नव्हतं. तसं तुमच्या गावातली एक दोन माणसं बैठकीला बसल्याशिवाय दाखला निघत नाही, अशी तालुक्यात परिस्थिती आहे सध्या. त्यामुळे त्यांचं बी कौतुक होणं गरजेचं आहे. त्यांचं सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन झालं पाहिजे. आता अंतिम टप्प्यात हा लढा असताना एवढ्या भर पावसामध्ये तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला. मनोज दादांची घोषणा काय आहे? एक मराठा लाख मराठा. त्याच्यामुळे ही जी सभा चालू आहे, ही जी बैठक चालू आहे आपली, ही लाखांची बैठक चालू आहे. त्याच्यामुळे एक मराठा आहे लाख मराठा. आता इथे किती मराठा आहेत तेवढे लाख मराठ्यांची ही बैठक आहे असं आपण गृहीत धरायचं आणि लढायचं. आणि त्या संघर्ष योद्ध्यासोबत आपल्या संघर्ष योद्ध्याचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर नेमकं योग्य ट्रॅकवर हे गाव चाललेलं असताना आता पुन्हा नव्यानं काय गावाला सांगण्यासारखं काय नाही, परंतु भर पावसामध्ये आपल्याला संघर्ष करणं काय नवीन नाही. डॉक्टर साहेबांनी ओझरचं सांगितलं, पण घोड्यांच्या टापांचाही आवाज न येता गडगडणाऱ्या आबाळाच्या साक्षीनं आणि चमकणाऱ्या इजेच्या प्रकाशात ह्या मराठ्यांनी मुघलांचं किल्ला रात्रीत कधी गायब केलं मुघलांना सुद्धा कळत नव्हतं. आणि त्या शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची आपण वारसदार आहे, त्यांचंच रक्त आपल्यामध्ये वाहतंय. त्याच्यामुळं त्या रक्ताला साक्षी राहून आपल्याला किती पाऊस असला काही असला तरी शंभर टक्के जाणार, आपण जायचं आहे. मला सांगा, किती पाऊस असला तरी बायकोच्या भावाच्या लग्नाला आपण गेलो असतो का नाही, नाजूक नाता आहे म्हणून. किती पाऊस असू द्या आपण मार्गच काढला असता. आता ही असं समजायचं बायकोच्या भावाचं लगीन आहे. तसं आधी लगीन एकोणतीस ऑगस्टचं जरांगे पाटलांबरोबरच्या मुंबई वारीचं, आणि मग सगळं शेतातली लग्न कामं, ही भूमिका आपल्याला ठेवावी लागणार. या भूमिकेतून आपण जर चाललो तरच त्या ठिकाणी आपला पुढच्या पिढीचं भवितव्य चांगलं असणार आहे. आता काय म्हणतील, आमची लेकरं शिकून मोठी झाली तर आता काय गरज आहे. आरक्षण हे फक्त शेतीमध्ये लागत नाही, फक्त शिक्षणामध्ये लागत नाही, प्रत्येक टप्प्यावर आरक्षण लागतंय.
खायाच्या योजनांसाठी हाय, राहायच्या योजनासाठी हाय, खाऊन ते घरात राहून खाल्ल्यावर पुन्हा जायाच्या योजनेसाठी हाय, पुन्हा हे सगळं करासाठी रानात हिर खोदायची म्हणलं हाय, त्या हिरीत पाईप टाकायचं म्हणलं पंचायत समितीकडनं हाय, मोटर घ्यायची म्हणलं हाय, कृषी विभागाच्या योजनेचा लाभ घ्यायचा म्हणलं हाय, आणि एखादा लयच जबरगंड गावात असला तर एन एच बीच्या योजनेला आणि तालुक्यात मोठे मोठे गपले केलेल्या चांगल्या मोठ्या मोठ्या शेतकऱ्यांनी जी अनुदानं घेतली ती दाखलं काढून त्याच्याविषयी अजून काय बोललेलोच नाही मी, कारण माझा व्यवसाय खरं बोलण्याचा जास्त आहे, त्यामुळे मी लय बोलत नाही.
आता बाहेर फिरत बोलला थोडं.
त्याच्यामुळं प्रत्येक टप्प्यावर लागतंय, शेतीच्या योजनांना लागतंय, सगळ्यांना लागतंय. त्यामुळं आता मागं हटून चालणार नाही. तुमच्या लेकराला फायदा नाही झाला नाताला होईल, नाताला नाही झाला पंताला होईल. त्यामुळं शेवटी एकच सांगतो, या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये या मराठा आरक्षणाचा इतिहास लिहिला जाणार आहे. या मराठा आरक्षणाचा इतिहास लिहिल्यानंतर त्याचं कधीतरी एखादं पुस्तक होणार आहे. ते पुस्तक कधीतरी तुमच्या नाताच्या, तुमच्या नातीच्या, तुमच्या पंतूच्या, तुमच्या लेकाच्या, तुमच्या लेकीच्या हातात पडणार आहे. कदाचित त्यावेळेस तुमची केस पांढरी झालेली असलेली, मान हलायला लागली असेल, हात थरथर कापायला लागला असेल. त्यावेळेस ते पुस्तक वाचता वाचता कधीतरी तुमचं पोरग, तुमची पोरगी, तुमचा लेक, तुमची नातू, तुमची नात कधीतरी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे की पस्तीस किलोवाला आणि अडीच एकरवाला मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस माझ्या आरक्षणासाठी एकोणतीस ऑगस्टला मुंबईला गेला होता, त्यावेळेस बापा बापा आजा आजा तू काय करत होता? त्यावेळेस तुम्हाला खाली मान घालायची वेळ आली नाही पाहिजे. त्याला अभिमानानं सांगता आलं पाहिजे, छाती फुगवता आली पाहिजे, मान हलत असली तरी ती ताट ठेवता आली पाहिजे, हात थरथरत असला तरी मजबूत पकडता आला पाहिजे आणि त्याला सांगता आलं पाहिजे. ऊस बांधून घेतला होता, ऊसाला खतं टाकली होती, जरशाच्या वरण काळीची व्यवस्था केली होती, मसराची व्यवस्था केली होती, लिंबूच्या बागेची व्यवस्था केली होती आणि तुझ्या आरक्षणासाठी पस्तीस किलोवाल्या आणि अडीच एकरवाल्या मनोज जरांगे पाटलासाठी सगळी कामं सोडून मी एकोणतीस ऑगस्टला मुंबईला गेलो होतो. हे अभिमानानं उद्या सांगायचं असेल तर एकोणतीस ऑगस्टला यावं लागेल. पावसाची तमा न बाळगता, मराठ्यांना पावसाचं कधी भ्या नाही, इजाची कधी पर्वा नाही आणि गडगडण्याचं कधी कौतुक नाही. आपला जन्मच ह्यात झालाय.
कड्या कपारीमधून वाढलेली ही सगळी पिढी आहे, संघर्षातून उभी राहिलेली पिढी आहे. त्याच्यामुळं एकोणतीस ऑगस्टच्या मुंबईच्या दौऱ्यासाठी सगळेजण कामं आवरून तयारीनं तिकडे याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. अंकोलीचं पुन्हा एकदा तालुक्याला, जिल्ह्याला मार्गदर्शन आणि नेतृत्व आणि समन्वय साधत असल्याबद्दल पुन्हा एकदा कौतुक करतो. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.